आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात शून्य ते शंभर युनिट इतक्या वीज ग्राहकांसाठी त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याची योजना राबवण्यात येणार आहे. त्यासाठी अनुदान देखील देण्यात येईल आणि त्यामुळे अशा घरगुती ग्राहकांना मोफत वीज मिळेल. या योजनेला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. दरम्यान काही वेळाआधी महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन आणि पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसला विधान परिषदेची मंजुरी मिळाली आहे. शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेली सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. ऑगस्ट महिन्यात अंतिम सुनावणीला सुरुवात करू असं सांगत न्यायालयानं आज सुनावणी पुढे ढकलली. आज न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. यावेळी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या. या प्रकरणाला दोन वर्ष झाली आहेत, त्यामुळे आता नव्यानं अर्ज करणं बंद करावं असं त्यांनी ठाकरे गटाला सांगितलं आहे. अकरा जुलैला संपलेल्या आठवड्यात भारतीय रोखे बाजारात विदेशी गुंतवणूकदारांनी अंदाजे चार हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली. एप्रिल, मे आणि जून महिन्यात रोख्यांच्या खरेदीमुळे त्यात भर पडली. अमेरिकेच्या निर्यात शुल्क धोरणामुळे जागतिक बाजारपेठेत अनिश्चिततेचं वातावरण असूनही भारतीय शेअर बाजारात मोठी परकीय गुंतवणूक झाल्याचं दिसून येत आहे. शस्त्रास्त्रांच्या व्यापारी संजय भंडारी यांच्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सध्या सक्तवसुली संचालनालय रॉबर्ट वाड्रांची चौकशी करत आहे. काँग्रेस नेता प्रियंका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा आज त्याकरता नवी दिल्लीच्या ईडी कार्यालयात हजर झाले. गुरुग्राम इथल्या एका भूखंड खरेदी प्रकरणातही यापूर्वी ईडीनं वाड्रा यांची चौकशी केली होती. जम्मू काश्मीरमध्ये अमरनाथ यात्रेकरूंचा आणखी एक जथ्था आज सकाळी जम्मूहून रवाना झाला. भगवतीनगर यात्री निवासातून काश्मीरसाठी निघालेल्या या जथ्थ्यात सहा हजार एकशे त्रेचाळीस यात्रेकरू आहे. शंभर वाहनांचा पहिला ताफा दोन हजार दोनशे पंधरा यात्रेकरूंना घेऊन बालटालकडे जाण्यासाठी, तर एकशे पस्तीस वाहनांचा दुसरा ताफा तीन हजार नऊशे अठ्ठावीस यात्रेकरूंना घेऊन पहलगामकडे जाण्यासाठी निघाला. अमरनाथ यात्रेदरम्यान आतापर्यंत दोन लाखांहून अधिक यात्रेकरूंनी अमरनाथ गुफेपर्यंत पोहोचून दर्शन घेतलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.